नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. पाणी टंचाईवर मात करून शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्याचा उपयोग व्हावा यासाठी शासन अनेक योजना राबवित असते. मात्र ग्रामपंचायत ते पंचायत समितीमधील भ्रष्ट लोकसेवक व अधिकाऱ्यांमुळे अशा योजनांचा खरा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. अशाच एका भ्रष्ट व्यवस्थेची घटना बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातल्या आडविहीर येथे पाहायला मिळाली. बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातल्या आडविहीर येथे शेततळे व सिंचन विहिरीचे अनुदान परस्पर ग्रामसेवक व पंचायत समितीतील अधिकाऱ्यांनी लाटल्याची घटना समोर आली आहे. याबाबत न्याय न मिळाल्यास पीडित शेतकऱ्यांनी प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. मोताळा तालुक्यात आडविहीर या गावातील राजेंद्र भागवत पाटील यांना विहीर व निलेश बारसू नारखेडे यांना शेततळे रोजगार हमी योजनेतून दिनांक 27 जानेवारी 2015 रोजी मंजूर करण्यात आले होते. या कामांची किंमत प्रत्येकी 3 लाख रुपये एवढी होती. याबाबत दिनांक 15 मार्च 2016 रोजी काम सुरू झाले. मात्र काम अपूर्ण असतानाच दिनांक 20 मे 2016 रोजी शेतकऱ्यांना अंधारात ठेवून परस्पर संगनमताने काम पूर्ण झाल्याचे दाखवून व मूल्यांकन वाढवून संबंधितांनी बिल काढून गैरव्यवहार केला. एवढेच नव्हे तर बिल काढण्यासाठी पैसे लागतात असे कारण दाखवून त्यांच्याकडून प्रत्येकी 50 ते 70 हजार रुपये उकळले. शेतकऱ्यांनी तक्रार केल्यावर चौकशीकरिता समिती नेमण्यात आली. त्यानुसार चौकशी समितीने याबाबत सत्यता असल्याचा अहवाल दिला.
मी राजेश दिनकर क्षीरसागर, राहणार आडविहीर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून मी जे एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आमच्या आडविहीर ग्रामपंचायतीमार्फत काही शेततळे आणि विहिरी मंजूर झालेले आहेत. प्रत्यक्षात काही विहिरी पूर्ण झालेल्या आहेत, पण काही विहिरी ह्या अपूर्ण आहेत. आमच्या गावामध्ये राजेंद्र भागवत पाटील यांची विहीर ही मंजूर झालेली होती. त्या प्रत्यक्षात ती विहीर 30 फूट असून त्याची पूर्णतः बिले काढलेली आहेत. निलेश बारसू नारखडे यांचे शेततळे हे 3 लाखाचे मंजूर झालेले असून प्रत्यक्षात 3 लाख पैसे काढलेले आहेत आणि ते काम पूर्णतः म्हणजे 2 फूट त्याचं काम झालेलं आहे. यामध्ये अनेक अधिकारी दोषी आहेत. हा पूर्ण या अधिकाऱ्यांची एक प्रकारची लीक लागलेली आहे. आम्ही गावकऱ्याच्या वतीने वेळोवेळी शासनाच्या लक्षात आणून दिलं की बा प्रत्यक्षात ही कामे अपूर्ण आहेत, ते कामे पूर्ण करण्यात यावी, पण आम्हाला कोणत्याही प्रकारची अधिकाऱ्यांकडून दाद मिळत नाही. त्यामुळे आम्ही आडविहीर या गावकऱ्यांच्या वतीने हे कामे पूर्ण होण्याकरता 7 दिवसाचे येथे उपोषण केलेले आहे शेतामध्ये. ते उपोषण आम्हाला आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते ते उपोषण सोडण्यात आले आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं किंवा ठराविक दिवसामध्ये तुमचं काम पूर्ण करण्यात येईल. त्या उपोषणाला आज बरेच दिवस झाले, अद्यापर्यंत कोणताही शासनाचा निर्णय आलेला नाही आणि यांचे जवळचे जे पैसे गेलेले आहे काही शेतकऱ्यांचे, ते पैसेसुद्धा परत मिळालेले नाही. तरी आमची मागणी आहे गावकऱ्याच्या वतीने की हे शेततळे आणि विहिरी यांची कामे पूर्ण करण्यात यावी, या शेतकऱ्यांचे गेलेले पैसे परत करावे आणि जे कोणी दोषी अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावे किंवा फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. आडविहीर ग्रामपंचायतीच्या वतीने जो आडविहीर जो घोटाळा झालेला आहे तो सर्वांच्या निदर्शनात यावा आणि प्रत्यक्षात जे बिले काढलेली आहेत यात कोण कोण दोषी आहे यांचा वरिष्ठ स्तरावरून संपूर्ण चौकशी करण्यात येऊन या शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा.
कारवाई न झाल्यामुळे या संबंधित दोषींचे व अधिकाऱ्यांचे काही आर्थिक संबंध आहेत का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. शेवटी त्रासून या शेतकऱ्यांनी न्याय न मिळाल्यास येत्या प्रजासत्ताक दिनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
अन्यथा आम्हाला 26 जानेवारी रोजी आत्मदहनाचा शिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही आणि जर आमची न्यायपूर्ण मागणी झाली नाही तर आम्ही 26 जानेवारी 19ला आत्मदहन करणार आहोत.
तेव्हा आता तरी अधिकाऱ्यांना जाग येऊन या शेतकऱ्यांना न्याय मिळेल का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
बोला फक्त जोरात. स्टार्ट.
मी दत्तनिवास विश्वनाथ नारखेडे, ग्रामपंचायत आडविहीर सरपंच. शासनाकडून रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामपंचायत आडविहीर यांच्याकडून लाभार्थ्यांना विहीर व शेततळे मंजूर झालेली आहे. राजेंद्र भागवत पाटील यांना विहीर सिंचन विहीर मंजूर झालेली आहे. निले कमलबाई बारसू नारखेडे यांना शेततळे मंजूर झालेली आहे. यांचे काम हे कागदोपत्री पूर्ण झालेले आहे, ते काम अपूर्ण आहेत. हे मागील 2015 ते 17 कालखंडात झालेले आहे. माजी सरपंच हे निवृत्ती एकनाथ खर्चे होते व ग्रामसेवक मोरे साहेब होते व ते आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कळविलेले आहे. वेळोवेळी त्यांना सांगितलेलं आहे, पण त्यांनी कोणत्याच प्रकारची दखल घेतलेली नाही.
आपण आज आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील आडविहीर गावात. आडविहीर नावाचं हे गाव आहे आणि या गावातील ग्रामपंचायत अंतर्गत जी MRGS म्हणजे रोजगार हमी योजना ही स्कीम असते. या स्कीम अंतर्गत येथील काही शेतकऱ्यांना शेततळे व सिंचन विहिरी ह्या अनुदानित झाल्या होत्या, पण ह्या विहिरी व हे शेततळे हे फक्त अद्यापपर्यंत अपूर्ण स्वरूपात आहे आणि याचे पूर्णतः बिलं काढल्या गेलेले आहेत. तसाच हा प्रकार म्हणजे आडविहीर गावाच्या नावाप्रमाणेच येथील शेतकऱ्यांना परिस्थिती निर्माण झालेली आहे. इकडे आड तिकडे विहीर. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी त्यांनी आत्मदहन करण्याचा निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे. तरीसुद्धा यात वेळोवेळी त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठपुरावे करून अर्ज तक्रारी वगैरे देऊन याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. याच्यामध्ये जे दोषी असतील ग्रामपंचायतमधले ग्रामसेवक म्हणा अथवा पंचायत समितीतले जे काही MRGSचे अधिकारी वर्ग असतात, हे कोणी याच्यामध्ये दोषी असतील यांच्यावर सुद्धा अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. यांनी वेळोवेळी अनेकदा उपोषणं केलेली आहेत, त्याच्यानंतर तक्रारी केलेल्या आहेत आणि आता प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. हे कितपत आपण एकीकडे शासन म्हणतंय की बुलढाणा जिल्हा म्हणजे जो दुष्काळग्रस्त परिसर आहे, येथील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा, हे करा, ते करा, पण अशा परिस्थितीत सुद्धा जर अधिकारी वर्गांकडून जर अशा चुका घडत असतील तर हे कितपत योग्य आहे हे तपासून पाहण्याची गरज आहे. Gaurav Khare, Maharashtra news 18, Motala.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.